नमस्कार मंडळींनो, आज आपण आहे ना खारी शंकरपाळी कशी तयार करायची आहे मी तर दाखवते तुम्हाला आता. हो का, आता ना दिवाळी आणि 2, 5, 7, 4-5 दिवसावरच आलेली आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला ना फराळाचं करायचं आहे. मग आता एक एक आयटम करणं फार गरजेचं आहे ना काय, त्याच्यामुळे आत्तापासूनच आपण सुरुवात करूया. तर आज आपल्याला ना खारी शंकरपाळी कशी करायची आहे मी तुम्हाला दाखवते. बघा हो का, रेसिपी सांगते खारी शंकरपाळीची. हो का, मैदा घेतला आहे हा म्या काय, आता हे मी ना हा मैदा ना 1.5 किलो असेल हा मैदा एवढा घेतलेला. आता हे आम्हाला कसं असं एवढं लागतंच हे, आणि त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य हो का तुम्हाला सांगते. जिरी आणि ही ओवा, जिरी ओव्याची ना पेस्ट करायची आपल्याला. हिंग घेतलं आहे आणि थोडीशी चवीनुसार ना धना पावडर, थोडीशी नॉर्मली हळद आहे, तर लाल लाल तिखट आहे आणि ही मीठ आहे बघा. इकडं कस्तुरी मेथी आहे, इकडे पांढरे तीळ आहेत. आपण एवढा घेतले, एवढं साहित्य घेतलेलं आहे. आणि मोहनासाठी काय केले आपण, हे गरम करून तेल घेतलेलं आहे. काय आता आपण काय करणार आहे, हो का, हे हे आहे ना, हे मैदा आहे. आता आपण काय करणार आहे, ओवा आणि जिरेचं आबडधोबड पूड केलेली आहे, तर हे आपण असं टाकूया. याकडे जेवढी लागेल ना तेवढीच टाकायची. त्याच्यानंतर आपण लाल पावडर टाकायची, लाल पावडर टाकायची, हळद टाकूया आपण परत, हिंग. आता हे सगळं एकत्र टाकू. मीठ पण जेवढं लागते ना तेवढं टाकायचं. थोडीशी ना चवीपुरते ना असे पांढरे तीळ पण टाकायचे त्याला. आणि हे आहे कस्तुरी मेथी, ही कस्तुरी मेथी अशी चुरगळून टाकायची थोडी थोडी, अशी चुरगळून टाकली ना कस्तुरी मेथी. हे असं. आता हे काय करायचं आपल्याला, हे सगळं एकत्र करून घ्यायचं पीठ, असं सगळं मिक्स करून घेतलं आणि हे आपण असं पीठ हे असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं पीठ, हे असं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे आळं करून आपण काय करणार आहे, हे तेलाचं मोहन घालायचं. आता हे तेल मग अशी केलं ना, हे तेलाचं असं मोहन टाकायचं आपल्याला. आता हे तेलाचं मोहन असं करायचं घालून थोडंसं आपण ना ह्याला हलवून जरा घालूया. आता हे
मला हे देते का ग?
काय?
एखादा कप बीप मला चिवडा करायला काहीच नाही अगं मोठं भांडं.
तेलाचं मोहन टाकलेलं आहे ना, तर असं अशी अशी गोळी व्हायला झाली, पिठाची गोळी व्हायला पाहिजे. अशी झाली ना पीठ एकदम छान झाल्यासारखं होतं. आता सगळ्यांना गिठोळे फोडून घ्यायच्यात आपल्याला. इतक्या मस्त खारे खारे शंकरपाळ्या होतात ना, खूप सुंदर होतात. आता सगळं हे असं एकत्र करून घ्यायचं. असं एकत्र करून घेतलं ना, करतो. आता ह्याला आळं करून काय करायचं आपण ना, तर पीठ मळून घेऊ आपण. आता पीठ मळून घेऊ. थोडीशी हळद कमी पडली ना, हळद टाकू थोडीशी. असं पीठ मळून घ्यायचं. याचंही माप आहे ना एकदम परफेक्ट आहे. ते आम्हाला जास्त लागतात ना ह्याच्या, त्याच्यामुळे आमचं जास्त माप होतं. पण ज्याला कमी लागतं ना ते कमी प्रमाण घ्यायचं. आता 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 पूर्ण मळायला दाखवतो पीठ आता. हो का, मग आपण असं पीठ मळून घेतले. मगाशी तुम्हाला ते सगळे सारण दाखवलं, काय काय टाकायचं काय काय नाही. आता असं आपण ना खारे शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलं. तर आपण काय करणार, एक गोळा घेऊ तयार करूया आणि पोळी पोळी लाटू.
15 मिनिटं 15 मिनिटं झाकून ठेवणार.
आणि हे पीठ आहे ना मळल्याबरोबर आहे ना 15-20 मिनटं भिजू घाला, भिजून द्यायचं. 15-20 मिनटं चांगलं भिजलं ना मग छान मस्त अशा कुरकुरीत खाऱ्या शंकरपाळ्या होत्यात.
उंडा घे, उंडा उंडा घे, उंडा घे. हा.
मग असा पोळीसारखा उंडा घेते आता आणि एक आपण पोळी लाटू, चपाती आणि चपाती लाटून घेऊ. हो का,
हा, कर, बंद कर, बंद कर.
हे अशी चपाती लाटू आता आपण. घडी घालायची आपण चपातीची कशी घडी घालतो तशी घडी घडी घालून ना आणि लाटून घेऊ आपण.
धर. ते बंद कर ना.
बंद कर ना 2 मिनिटं व्हिडिओ.
पीठ इतकं मस्त छान झालं आहे ना, काय सांगू तुम्हाला, खूप टेस्ट झालं आहे.
हं. अगं बंद केलंय का तू? अगं असं नसतं ग, असं नसतं. असं एवढा आवाज नसतो ग.
ही पहा, आपण आपण चपाती लाटून घेतली छान. आता आपले पोळी चपाती लाटून झाली. आता आपण काय करणार, त्याला कापणी त्याचे ना कापण्या करू आता. हो का, हो का, आपण असे ना, हो का, आपण अशी पोळी लाटून घेतली बघा. हो का, हो का, अशी पोळी लाटून घेतली. ह्या उंड्याची ह्या उंड्याची ह्या ह्या उंड्याची काय केली आपण, ह्या गोळ्याच्या पण नाहीत अशी पोळी लाटून घेतली. अशा उभ्या आडव्या ना त्याला कापण्या करायच्या आपल्याला. हो का, असं. अशा अशा आपण कापण्या तयार करून घेऊ. पूर्ण पोळीच्या अशा कापण्या करून घ्यायच्या आपण छानपैकी मस्तपैकी, खूप सुंदर होत्या. अशा खायला कुरकुरीत शंकरपाळ्या लागतात ना, खूप मस्त. सहलीला जाताना कुठं बाहेर फिरायला वगैरे जायचं असलं ना तरी असं तळून वगैरे न्यायच्या, खूप दिवस टिकतात. आता हे मी जे तुम्हाला माप दाखवलेलं आहे ना, हे परफेक्ट माप आहे खाऱ्या शंकरपाळ्याचं. काय एकदम परफेक्ट माप आहे. लई फुल गॅसवर नाही हे करायचं तेलामध्ये लई. काय होत्या, करपत्यात, लाल होत्यात. त्याच्यामुळे फक्त मिडियम गॅस ठेवायचा कधी ह्याला. मिडियम गॅसवर हे केलं चांगलं तळायला खूप सुंदर होतात मिडियम गॅसवर. फुल गॅसवर अजिबात तळायचं नाही त्याला, तर आतून कच्च्या राहतात मग. मस्त मिडियम गॅसवर हे करायचं छान पैकी बघा.
किती सुंदर झालं हो का, अशा तळून घेतात हो का, बघितलं हो का? हो का, किती एकदम कुरकुरीत होती हो का, आतून एकदम खुसखुशीत कुरकुरीत होती हो का, बघितलं का हो का? खायला एकदम टेस्ट आहे. आणि खारे शंकरपाळ्याचं माप एकदम एकदम परफेक्ट हे माप आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण खारे शंकरपाळे करा. काय आजची माझी रेसिपी कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. चला.